गण्या भाऊ, तू इतका उदास का बरं दिसतोस?
आता तुला कसं मी सांगू राहुल्या, अरे जेव्हापासून माझं लग्न झालंय ना तेव्हापासून माझ्या डोक्याला लय वैताग आहे रे. इकडे बायकोचा त्रास आणि तिकडे सासू सासऱ्यांचा त्रास.
अरे पण तुला सासू सासरे का बरं त्रास देतात?
अरे ते म्हणतात की लग्न होऊन 5 वर्ष झाले तरी आमच्या मुलीला पोरं होईना, मग तू करतो तरी काय? तुला जमत नसेल तर मग आमच्या मुलीला घटस्फोट दे, आम्ही तिला दुसरीकडे एखादा नवरदेव बघू. मग मला आता सांग राहुल्या, मी करायचं तरी काय रे? लय म्हणजे लय टेन्शन आलंय, लय म्हणजे लय वैताग आलाय. असं वाटतं मला की एखाद्या झाडाला फास द्यावा की काय, म्हणजे मी मोकळा आणि तेही मोकळे, नाही का?
असं नको करूस गण्या भाऊ. अरे तू फास दिलास तर मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं रे? अरे तू माझा लंगोट यार आहेस यार. अरे तुझ्या विना मी कसं जगणार? तू एक काम कर ना, वहिनीला माझ्याकडे पाठव ना.
कशाला बरं?
मी तिला एखाद्या चांगल्या दवाखान्यात नेईन की. आता दवाखान्यात फारच सुविधा निघाल्या आहेत. अरे इंजेक्शन मारलं तरी पोरं होते रे.
मी वेडा आहे का रे अशा फालतू गोष्टी करायला? मला नको इंजेक्शन आवरेल पोर. अरे आणखी 5 वर्ष लागली तरी चालतील, पण माझ्या रक्तातूनच पोर मला हवं, समजलं का तुला?
अरे गण्या भाऊ, असं वेडेवानी काय करतो तू? अरे आणखी तू 5 वर्षांनी पार म्हातारा होशील रे, तोपर्यंत तुझ्या ताकद तर राहील का रे?
अरे राहुल्या, मी आणखी नवतरण आहे. अरे लोकांना 60 वर्षात तरी पोरं होतात आणि तू माझं काय घेऊन बसलायस रे? अरे तू तर मला धीर द्यायला हवास, तू तर माझी खिल्ली उडवतोस यार. तुला लाज वाटायला हवी राहुल्या.
याच्यात कसली लाज आले गण्या भाऊ? अरे जे खरं आहे तेच मी सांगतो.
बरोबर आहे राहुल्या तुझं. शेवटी लोक मला दोषी ठरवणार. शेवटी कुऱ्हाड पायावर पडो किंवा पाय कुऱ्हाडीवर पडो, पण नुकसान तर पायाचीच होती ना. असे गत झालंय माझी बुवा. बरं माझं सोड, तुझं कसं काय चाललंय?
अरे गण्या भाऊ, घरोघरी मातीच्या चुली की रे. अरे माझी पण बायको मला त्रास देते, कधी साडी आणा, कधी पावडर आणा, आणखी काय काय घेऊन मागते, तुला कसं काय सांगू बाबा. आता मला सांग, पैसे का झाडाला लागतात? अरे मी जर तुझ्यासारखा विचार केला असता ना तर मी कधीच संपलो असतो रे. पण ते म्हणतात ना, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ते असू द्यावे समाधान.
बरं बरं कळलं मला तुला काय म्हणायचं आहे ते.
यात तुला काय कळलं?
हेच की सुख असो वा दुःख असो, पण माणसाने परिस्थितीनुसारच वागायला हवं. बरं आता मला घरी जायला हवं, नाहीतर माझी बायको कुठे गेला होता तुम्ही धनी म्हणून मला विचारेल.
अरे मी
तू राहा की इथं मुकाम.
बास का गण्या भाऊ, हीच का आपली दोस्ती? अरे मी तुला मरणापासून वाचवलं आणि तू मला म्हणतोस तू राहा इथं मुकाम. अरे इथं भूतबीत आली तर? नाही नाही, मी पण येतो घरी.
अरे वेड्या, मग हे तुला कळायला हवं, मी घरी चाललो म्हणजे तू पण यायला हवं. चल आता पटकन, नाहीतर भूते येतील बरं.
हो हो, चल पटकन गण्या भाऊ.